शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज या ठिकाणी समोर आली आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा, जिल्हा यादी पण जाहीर करण्यात आलेली आहे. कालच्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांची या ठिकाणी बैठक झालेली आहे. काल मुख्यमंत्री साहेब विठुरायाची पूजा करून या ठिकाणी बैठकीला निघाले होते. त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. काल मुख्यमंत्री साहेबांनी विठुरायाची पूजा देखील केली होती, विठुरायाचे दर्शन देखील घेतले होते. परंतु त्यानंतर जी एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. जिल्ह्याची यादी आता जाहीर करण्यात आलेली आहे. काही जिल्ह्यांना त्या ठिकाणी pikvima मिळणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. कालच पत्रकार परिषद भरली होती, जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी विठुरायाचे दर्शन घेतले त्याच्यानंतर या ठिकाणी ही महत्त्वाची बैठक भरली होती. त्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय शेतकऱ्याला घेतलेला आहे. कर्जमाफीचं काही बोलले नाही मुख्यमंत्री साहेब, परंतु या ठिकाणी पीक विम्याचा दुसरा टप्पा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्याबाबत त्यांनी अशी महत्त्वाची घोषणा केलेली आहे. लक्षामध्ये घ्या, त्यांनी आज बँकांना आदेश देखील दिलेले आहे. काही विशेष बँकांमध्ये आणि काही जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होणार आहे. टप्प्याटप्प्याने वितरण या ठिकाणी सुरू आहे. परंतु आज काही जिल्ह्यांची यादी, काही बँकांची यादी जाहीर झालेली आहे. येत्या 24 घंट्यामध्ये त्या बँकांमध्ये, त्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार. तुमचा जिल्हा यादीमध्ये आहे का? तुमची बँक यादीमध्ये आहे का? जर असेल तर येत्या 24 तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, जाणून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे आणि कोणती आहेत त्या बँका लगेच. तर शेतकरी बांधवांनो, 75% pikvima 24 तासामध्ये खात्यात. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी, ब्रेकिंग न्यूज आहे. आता शेतकऱ्यांना या ठिकाणी पेरणी करण्यासाठी, खत खरेदी करण्यासाठी या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मोठी मदत. सर्वात मोठी आनंदाची गोष्ट, येत्या 24 तासामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट पैसे वितरित करण्यात येणार आहे. शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. 75% अग्रिम pikvima मंजूर केला गेला आहे. यामुळे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी सोन्याचा दिवस उजळलेला आहे. बघा, तुम्हाला तात्काळ या ठिकाणी पैसे जमा होणार आहे. लगेच जिल्ह्यांची यादी आणि बँकांची यादी पाहून घेऊया. आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार. अनेक दिवसांपासून शेतकरी बांधव पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत होते. यापूर्वी शेतकऱ्यांना पीक विम्याचा पहिला टप्पा फक्त 5 किंवा 7 हजार प्रमाणे इतकाच मिळाला होता, ज्यामुळे त्यांना उर्वरित रकमेची या ठिकाणी प्रतीक्षा लागली होती. पण आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी एक महत्त्वाची बैठक झाली असून त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. आता जो काही pikvima मंजूर झाला आहे तो थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ सर्व बँकांना आज आदेश दिले आहे की हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्वरित जमा करावे, ज्यामुळे शेतकरी बांधवांना आज अखेर सोन्याचा दिवस उजळला आहे. अशी महत्त्वाची माहिती या ठिकाणी पत्रकार परिषदे म्हणून मिळालेली आहे. 75% अग्रिम pikvima जमा.
जिल्ह्यांची यादी देखील जाहीर. शेतकरी बांधवांनो, ही खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. आता 75% अग्रिम पीक विमा थेट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, असा मोठा निर्णय सध्या शासनाने घेतलेला आहे. या निर्णयाअंतर्गत शासनामार्फत जिल्ह्यांची यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लगेच जिल्ह्यांची यादी पाहून घेऊ. जर या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला सुद्धा 100% या ठिकाणी 75% अग्रिम पीक विमा आज 18 जिल्ह्यांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. आज उर्वरित जिल्ह्यांना पुढील आठवड्यामध्ये पीक विमा मिळेल. आजच्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे का हे नक्की पाहून घ्या, कारण जर या यादीमध्ये तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला देखील आज 100% पीक विमा मिळणार, अशी महत्त्वाची माहिती पत्रकार परिषदेमधून मिळालेली आहे. शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या. परंतु पीक विमा मिळण्यासाठी तुम्हाला एक सर्वात महत्त्वाचे काम देखील करावे लागणार आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, पाहून घेऊया की तुम्हाला कोणते काम करायचे आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला तात्काळ 2 कागदपत्रे या ठिकाणी जमा करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला 75% अग्रिम पीक विमा 100% आज तुमच्या या ठिकाणी खात्यावर मिळू शकेल. महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना ही अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण राज्य सरकारने अलीकडे 3178 कोटी रुपयांचे पीक विमा नुकसान भरपाई मंजूर केली गेली होती. ही मदत अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, गारपिटीमुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते त्या शेतकऱ्यांना ठिकाणी मिळणार आहे. उर्वरित 24 तासांमध्ये जमा होणाऱ्या जिल्ह्यांची यादी तपासा. शेतकरी बांधवांनो, विशेष म्हणजे या मदतीचा काही भाग आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केला गेला होता, तो म्हणजेच की पहिला टप्पा मिळाला. आता उर्वरित रक्कम ही लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच तुम्हाला आता उर्वरित रक्कम 24 तासांच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्यांची यादी सुद्धा पाहणे अत्यंत गरजेचे असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाईचे स्वरूप काय आहे हे आपण समजून घेऊया. महाराष्ट्र हे कृषीप्रधान राज्य असून येथील बहुतांश जनता शेतीवर अवलंबून आहे. गेल्या काही वर्षामुळे अवकाळी पाऊस, गारपीट या नुकसानीमुळे शेतकऱ्याचे आर्थिक नुकसान झाले होते. त्याची भरपाई आता प्रति हेक्टर 10,000 रुपये प्रमाणे शेतकऱ्याला मिळणार असल्याची मोठी माहिती पत्रकार परिषदेमधून मिळाली आहे. काल विठुरायाचे दर्शन घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांची एक मोठी सभा झाली होती. बघा, त्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने घेतलेला एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय ठरत आहे. आता तुम्हाला किती पैसे मिळणार आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, 75% अग्रिम पीक विमा योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सरासरी प्रति 10,000 रुपये या ठिकाणी पीक विमा मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 10,000 रुपये प्रति हेक्टर पीक विमा मिळणार आहे. ही एक महत्त्वाची अपडेट आहे. पहा शेतकरी मित्रांनो, पहिला पीक विम्याचा टप्पा शेतकऱ्याला खूप कमी, जसे की 1,500 रुपये प्रति हेक्टरी एवढे मिळाले होते. 4 एकर शेत असेल तर 6,000 रुपये याप्रमाणे पैसे आले होते. परंतु आता 10,000 रुपये प्रति हेक्टरीप्रमाणे रक्कम या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये DBT benefit ट्रान्सफरच्या माध्यमातून जमा करण्यात येणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. कोणत्या जिल्ह्यांना लाभ मिळणार, लगेच या ठिकाणी जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया.
बघा, तर महाराष्ट्रातील सर्व विभागांमध्ये नुकसान भरपाईचे वाटप सुरू होणार आहे. प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांना विशिष्ट गरजा लक्षात घेऊन मदतीचे नियोजन या ठिकाणी करण्यात आले आहे. आता आपण या ठिकाणी जिल्ह्यांची यादी पाहून घेत आहोत. तर पहा, या ठिकाणी आता पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की या ठिकाणी नाशिक विभाग. बघा, या नाशिक विभागामध्ये द्राक्षे, कांदा आणि इतर नगदी पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. तर या विभागातील शेतकऱ्यांना विशेष मदत मिळणार आहे. द्राक्षाची निर्यात या भागातून मोठ्या प्रमाणात होत असल्याने अवकाळी पावसामुळे या ठिकाणी जे काही नुकसान झाले आहे त्याची भरपाई म्हणून पीक विम्याचा दुसरा टप्पा 75% अग्रिम pikvima शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 30-24 तासाच्या आतमध्ये जमा करण्यात येणार आहे. यामध्ये नाशिक विभागाचा समावेश आहे. नाशिक विभागामधील जेवढे काही खेडेपाडे असतील त्यांना देखील या ठिकाणी पीक विम्याचा 75% अग्रिम pikvima त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. आता पुढील विभाग आहे तो म्हणजे की पुणे विभाग. त्यानंतर बघा, अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक मदत या ठिकाणी मिळणार आहे. बघा, या भागामध्ये ऊस, बटाटा आणि तेलबिया पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. pikvima Pune विभागातील अहमदनगर आणि सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील मिळणार आहे. आता पुढील विभाग या ठिकाणी पाहून घेऊया. शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर हा विभाग आहे. कोल्हापूर विभागातील सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा या मदतीचा फायदा या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये बघा, लक्षामध्ये घ्या, साखर कारखान्याची संख्या जास्त असल्याने ऊस उत्पादक शेतकऱ्यांना देखील या मदतीचा फायदा मिळणार आहे. आता बघा, त्या भागामध्ये हरभरा, ज्वारी, कापूस ज्या पिकांचे नुकसान झाले होते त्या पिकांची भरपाई आता शेतकऱ्याला या ठिकाणी अवघ्या काही तासांमध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, वाटेरा, शिराळा आणि कवठे महांकाळ तालुक्यातील गारपिटीमुळे जे काय नुकसान झाले होते त्याची भरपाई सुद्धा पीक विम्याचा दुसरा टप्पा म्हणून शेतकऱ्याला देण्यात येणार आहे. या विभागामधील जे काय भूजल पातळी सुद्धा वाढवण्यावर विशेष भर देण्यात येणार आहे. बघा, आता या भागामधील शेतकऱ्याला पीक विम्याचा दुसरा टप्पा आहे त्या 24 तासामध्ये जमा होणार. आता पुढील विभाग पाहणे अत्यंत गरजेचे आहे, तोच म्हणजे की छत्रपती संभाजीनगर विभाग. आता पहा, छत्रपती संभाजीनगर विभाग म्हणजेच औरंगाबाद, जालना आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मदत मिळणार. मराठवाड्यामधील दुष्काळ परिस्थितीमुळे या भागातील शेतकऱ्यांना आर्थिक मदत या ठिकाणी मिळणार आहे, त्यामुळे त्यांना देखील मदत मिळू शकेल. येथील कपाशी आणि सोयाबीन पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. तर शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, एक अत्यंत महत्त्वाचं काम तुम्हाला करायचे आहे, तरच तुम्हाला ही नुकसान भरपाई pikvima मिळणार आहे. पीक विम्याचा दुसरा टप्पा येत्या 24 तासामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, पुढील विभाग आहे लातूर विभाग. पहा, लातूर विभागामध्ये लातूर, उस्मानाबाद, नांदेड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा येत्या 24 तासांमध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे मिळू लागलेले आहेत. तर या भागामध्ये तूर, मका, हरभरा या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. त्यानंतर पुढील विभाग आहे अमरावती विभाग. आता अमरावती विभाग म्हणल्यावर बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ आणि नागपूर, बघा वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली यांनाही मदत मिळेल. राज्य शासनाच्या माध्यमातून हे आदेश देण्यात आले आहे. तुमचा जो काही हक्काचा निधी आहे तो आता या ठिकाणी तुम्हाला मिळणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही प्रकारचा 30,000 रुपये हेक्टरी pikvima मिळणार नाही. फक्त 10,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pikvima जमा होणार असल्याची मोठी माहिती समोर येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम तुम्ही KYC करून घ्या, नाहीतर तुम्हाला एक रुपये pikvima मिळणार नाही अशी माहिती समोर आली आहे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची माहिती. धन्यवाद.